श्री स्वामी समर्थ बाळा तुझी प्रार्थना मला पोहोचली आहे पुढच्या क्षणाला तुझ सर्व दुःख संपून जाणार आहे आजचा संदेश टाळू नकोस ऐकून घे भाग्यवान ठरशील अरे बाळा न मागताही तुला तुझ्या स्वामी आईकडून खास आशीर्वाद मिळणार आहे आजचा संदेश खूप खास असणार आहे बाळा प्रयत्न कष्ट प्रामाणिकपणा यावर तिची किंमत लिहिलेली नसते पण तुझ्या अंगी असणाऱ्या या गुणांना नक्कीच लाखाचं मोल असत बाळ मन शांत ठेवून कर नामस्मरण शांत रहा चिंता करू नकोस तुला नेहमीच आहे माझा आशीर्वाद मी आहे पाठीशी तू भिवू नकोस बाळ तू दुःख आता संपणार तुझी भरभराट होणार समजून तर बघ बाळ तुझ्या प्रयत्नांच्या कसोटीवर तू आता खरा अरे बाळा गरज नसतानाही कुणी गरजेला यावं असं नीतिमत्ता ठेव तुझ्या आयुष्यात येणारच सुखाच किरण बाळा फक्त एकदा माझ्यावर विश्वास ठेव तू कष्टानं मिळवलेली गोष्ट म्हणजे माझ्या भक्ती सारखीच असते अरे दुःखी होऊ नकोस तुझी माऊली नेहमी तुझ्या पाठीशी असते अशक्य आहे ते जे जमणार नाही ते मी शक्य करणार आहे मन लावून तर बघ मन लावून करून तर बघ तुला सगळ्याच गोष्टी शक्य आहेत जिथे माझं अस्तित्व असतं ते कधीही न संपणार असतं तुझी भक्ती पूर्ण झालीच म्हणून समज जे तुझ्या कर्माचं वजन जास्त असत शाळेतल्या गणितात तुला चुकीचं गणितही यायला हवं बाळ प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थनाम टाईप कर तुझ्या डोळ्यात मला सतत काळजी दिसते बाळा जी तुला स्वस्त राहू देत नाही बघ माझ्या डोळ्यात बाळ तुला आनंदाची चमक दिसते तू मार्ग चालत राहा मग बघच तुझी अडचण मी दूर करणार आहे प्रयत्न करून तर बघ एकदा तुला जमणार आहे अरे घरात जरी अंधार असला तरी तुझ्या मनात अंधार ठेवू नकोस तुझ्या मार्गातील प्रकाश आहे मी तुला नेहमी सोबत भेऊ नकोस बाळा हा संदेश शेवटपर्यंत आहे तुला अजून एक गोष्ट सांगितलीये बाळ अरे शोधून तर पग कोणी काही म्हटलं तरी तुझा मार्ग तू चालत राहा जर तू योग्य मार्गावर आहेस विश्वास ठेव तू ध्येयाच्या अगदी जवळ आहेस अरे तुझी प्रगती झाली तर कोणाला आनंद नाही वाटणार कोणाचा जळफळाट होणार तर कोणाचा आशीर्वाद मिळणार तुझ्यावर फुलांचा वर्षाव माझ्याकडून होणार अरे तुझी स्वामी माऊली अशक्य ही शक्य करणारे तुझ्या आयुष्यात आनंदाचे न संपणारे क्षण भरणारे तुझ दुःख कायम राहणार नाही वाट ते पुढच्या क्षणी संपणार आहे तुझं आयुष्य आहे अनमोल ते पुन्हा पुन्हा येणार नाही नेहमी लक्षात ठेव बाळा तुझी ऐकल्यावर तुला चमत्कार घडणार आयुष्यात तू आजवर जे केलंस सगळं तुझ्या मनासारखंच होणार बाळा तू केलेलं एक नामस्मरण तुझी हाक मला ऐकू येते तुझ्या डोळ्यात पिसत मला तुझी भक्ती तुझ्या माझ्या मायेच्या प्रेमाची साक्ष देते माझा आशीर्वाद आहे तुला फक्त कर एकदा नामस्मरण तुझी अडचण आता संपणार आहे जाणून घे तर एकदा आपल्या नात्याचं बंधन अरे नेहमीच तू माझे आभार मानत असतोस आज पण मी तुझे आभार मानतो बाळा कारण तू तु तु तुझा वेळ देऊन शांतपणे आज ऐकून घेतलास बाळा हा संदेश तू आज ऐकून घेतलास मला खूप आनंद आहे तुझा विश्वास आहे ना मग तर मी कायम तुझ्या सोबतच आहे अरे तुझी पण कमाल आहे स्वामी माऊली तुझी आई आहे दुःख का वाटून रडत आहेस बाळा तुझे अश्रू आता मी पुसणार आहे अरे तुझ्या सारखा भाग्यवान कोणी नाही बघ तर सगळीकडे शोधून कोण म्हणत तुला कोणी नाही हे स्वामी आहे तुझं जीवन बाळा रूपावर गर्व नकोस करू ज्ञानाचा अहंकार नको करू तू भाग्यवान आहेस दोन्ही तुझ्याकडे आहेत त्याचा अपमान नकोस करू बाळा बघ बा काय चमत्कार घडतो तुझा स्वभाव सर्वांना जर आवडतो तुझ्या सारखा तूच तुझ भाग्यवान लाखा एखादाच सापडतो आणि घडतो अरे लक्षात असू दे बाळा तुला कुणी हात धरून नाही शिकवलं ते तू स्वतः शिकत केलास आणि स्वतः घडलास आणि अनेकांना घडवत केलास अरे बंद पाकिट उघडलं तर आतून काय निघेल माहित नसत पण तुझा स्वभाव आणि तुझं कर्म जे सांगत असतं ते सर्वांना नक्कीच माहिती होत असत बाळा आयुष्यात आरशाप्रमाणे पारदर्शकता ठेव पण सगळंच उघड करू नकोस मनाचा एक कोपरा जपून ठेव तुझं शिक्षण नसलं तरी शिकण्याचा अनुभव आहे जे तुझ्या आयुष्याचं गणित अगदी अचूकच सोडवणार आहे बाळा मला काहीच जमत नाही असं म्हणू नकोस तुला तर तेही जमणार आहे जे मलाही जमणार मला नाही बाळा विश्वासाला शपथ तिची गरज नसते शपथ घ्यायला लागत असेल तर त्या विश्वासाला काहीच किंमत नसते बाळ आज तू हा संदेश ऐकलंस मला समाधान मिळालं तुला आनंद वाटला यातच मला सगळं आलं अरे तुझं मन नाजूक असलं तरी खूप कणखरही आहे बाळा झेलला आहेस तू मोजगे आनंदाचे क्षण आणि असंख्य दुःखाचा ज्वाळा अरे शोध घेऊन तर बघ प्रत्येक पावलो पावली माझच अस्तित्व आहे बाळा तुला ते जाणवणार आहे बाळ जाता जाता एवढंच सांगेन मी परत येईनच पण पर बाळ नेहमी लक्षात ठेव प्रत्येक क्षणात आनंद लपून आहे तुला नेहमी त्याला शोधायचा आहे शब्द माझे तुझ्या आठवणीत ठेव फक्त नीतिमत्ता साफ ठेव काळजी नकोस करू मी आहे फक्त तुझ मार्ग तू चालत राहा तर तू खरा ठरशील स्वामी भक्त